हा मे महिना सुरू आहे की जून हाच प्रश्न सर्वांना पडेल अशी स्थिती सध्या महाराष्ट्र राज्याची झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, धोधो पाऊस कोसळतोय, सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, नागरिकांचं नुकसान होतंय, रस्ते तुंबतायत, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होतीये. मात्र हा धोका अजूनही टळलेला नाहीये. इथून पुढचे चार दिवसही एमडीने I am डीने धोक्याचे वर्तवलेले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमका कोणता अलर्ट दिलेला आहे, तुम्ही काय नेमकी काळजी घेतली पाहिजे बाहेर पडताना, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आता आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून पाहणार आहोत की महाराष्ट्र राज्याची वातावरणाची नेमकी काय स्थिती आहे. तर या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपल्याला दिसतंय की अरबी समुद्रातून एक चक्रीवादळ तयार होतंय, एक कमी दाबाचा पट्टा तयार होतोय आणि त्या पट्ट्याचा परिणाम कुठेतरी महाराष्ट्र राज्यावर होणार आहे असं या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून दिसतोय. कारण महाराष्ट्र राज्यावर कर्नाटकच्या दिशेने वारे वरच्या दिशेला वाहताना दिसत आहेत आणि महाराष्ट्र राज्यावर ढगाळ सदृश वातावरणाची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी या कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम महाराष्ट्र राज्यावर होण्याची शक्यता आहे आणि अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता I am डीने वर्तवलेली आहे. आता याविषयी हवामान तज्ज्ञ नेमकं काय म्हणतात ते सुद्धा आपण बघूयात. तर याविषयी हवामान तज्ज्ञ के एस कोसळीकर यांनी ट्विट करत म्हटलेलं आहे की आज सकाळी दक्षिण कोकण गोवा किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. पुढील छत्तीस तासात ते उत्तरेकडे सरकण्याची व डिप्रेशन म्हणजे तीव्र कमी दाबाचे क्षेत्र होण्याची शक्यता आहे असं होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. जसं की मी मगाशी म्हटली की अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होत आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र राज्यावर होणार आहे. या इमेजच्या माध्यमातून आता आपण बघतोय की कशा पद्धतीने अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचे वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे आणि त्यानुसार रेड अलर्ट आणि ग्रीन ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे महाराष्ट्रामध्ये. आता स्पेसिफिक कोणत्या दिवशी तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा I am डीने दिलेल्या इमेजेसच्या माध्यमातून, मॅपच्या माध्यमातून आता आपण समजून घेणार आहोत. तर I am डीने दिलेल्या या आजच्या मॅपनुसार कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, रेड अलर्ट दिलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे, म्हणजे विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस रत्नागिरी जिल्ह्यात पडणार आहे. याचबरोबर रत्नागिरीला लागून असलेल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यात अहिल्यानगर असेल, बीड असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे असेल, सातारा असेल, याचबरोबर रायगड, ठाणे, इकडे नांदेड, परभणी, लातूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा विजाच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडू शकतो असा अंदाज I am डीने वर्तवलेला आहे. यानुसार आज तुमच्या इथे पाऊस पडतोय का, तुमच्या इथे नेमकी काय स्थिती आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता पुढच्या दिवशी म्हणजे उद्या नेमकी वातावरणाची काय स्थिती असणार आहे तेही आपण या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर उद्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आता या मॅपच्या माध्यमातून आपण बघतोय की कोकणातलं रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे सोसाट्याच्या वाऱ्यासह इथे मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातल्या नागरिकांनी बाहेर पडताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे. याचबरोबर याच्या वरचा जो पट्टा आहे, उत्तर महाराष्ट्रातला जो भाग आहे त्यात नाशिक असेल, जळगाव धुळे असेल, जळगाव धुळे धुळेमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. मात्र नाशिक आणि नाशिकचा घाटाचा जो पट्टा आहे त्याच्या खालोखाल संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे असेल, याचबरोबर कोकणातलं रायगड आणि ठाणे जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचबरोबर त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला नेमकी वातावरणाची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण I am डीने दिलेल्या पुढच्या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चोवीस तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा सतर्कतेचा इशारा I am डीने दिलेला आहे. आता या मॅपच्या माध्यमातून आपण बघतोय की कोकणातला हा जो पूर्ण घाटपट्टा आहे या पूर्ण घाटपट्ट्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. विजेच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यासह या कोकणातल्या पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. यात मुंबई असेल, ठाणे असेल या जिल्ह्यांसोबतच पालघर पासून रायगडापासून तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता I am डीने वर्तवलेली आहे. याचबरोबर अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट I am डीने दिलेला आहे. आणि यासोबतच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मग उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, विदर्भातलं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर असेल या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचा अर्थ की चोवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. फक्त काही जिल्हे यापासून सुटलेले आहेत, मात्र तिथे सुद्धा विजेचा कडकडाट किंवा सोसाट्याचे वारे वाहू शकतात असा अंदाज I am डीने वर्तवलेला आहे. आता यानंतर त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला वातावरणाची महाराष्ट्रात काय स्थिती असणार आहे ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर या मॅपच्या माध्यमातून आता आपण बघतोय की पंचवीस तारखेला सुद्धा कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि याचबरोबर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. त्यात उत्तर महाराष्ट्रातलं नाशिक आणि अहिल्यानगर, संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे आणि पुण्यातला घाटाचा जो पट्टा आहे तिथे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. याचबरोबर विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा I am डीने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, येलो अलर्ट जारी केलेला आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला काय स्थिती असणार आहे, तर सव्वीस तारखेला पावसाचा ओघ बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता या मॅपच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय की बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट दिलेला आहे. याचा अर्थ की बऱ्याच या ग्रीन अलर्ट दिलेल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता नसणार आहे. मात्र विदर्भातलं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. तर पाचव्या दिवशी सुद्धा कोकणातला हा जो पट्टा आहे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गचा या पट्ट्यामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. मात्र सव्वीस तारखेला सर्वाधिक पावसाची शक्यता ही सिंधुदुर्गात वर्तवलेली आहे. सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. विजेच्या कडकडाटासह सव्वीस तारखेला सुद्धा सिंधुदुर्गात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस हे धोक्याचे असणार आहे. आता आपण बघितलं की अनेक जिल्ह्यांमध्ये पुढचे पाच दिवस रेड अलर्ट जारी केलेला आहे, काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट जारी केलेला आहे.
त्यामुळे घरातून बाहेर पडताना काळजी घ्या, गरज असेल तरच घरातून बाहेर पडा असा सतर्कतेचा इशारा I am डीने वर्तवलेला आहे. तुम्हाला याविषयी आणखी काही प्रश्न असतील, weather report असेल, सायक्लोन असेल, याविषयी आणखी तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.